मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या सगळ्या समर्थक मायाबापड्यांच्या आग्रहानुसार उपोषण स्थगित केलेलं आहे. या उपोषणाने साध्य काय केलं? या उपोषणाने हे साध्य केलं की amitshah यांच्यासारखे ज्येष्ठ नेते राष्ट्रीय स्तरावरचे त्यांना बोलायला भाग पाडलं. दुसरीकडं गेल्या वर्षभरापासून गोळीबार केल्यानंतर अवाक्षरही न काढणाऱ्या devendrafadanvis यांना माथाडी कामगारांच्या मेळाव्यामध्ये आरक्षणासंबंधी उघडपणे बोलावं लागलं. हे मुख्य साध्य आहे. आपण त्याविषयी वारंवार बोललेलो आहोत. आज एक वेगळाच विषय असा आहे की मुख्यमंत्री eknathshinde यांनी amitshah यांचं स्वागत कशा प्रकारे केलं छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर मोठमोठे बॅनर झळकावून केलेलं आहे. या बॅनरवर जो उल्लेख आहे, शिंदे सरकार मराठा सरदार असा तो उल्लेख आहे. याची चर्चा पूर्ण संभाजीनगरात नव्हे तर पूर्ण maharashtraत होते की amitshah यांच्या स्वागतासाठी असे बॅनर कसे काय? ज्या amitshahंनी असं वक्तव्य केलं, आंदोलनाची तुम्ही काळजी करू नका, फार मनावर घेऊ नका. गुजरातमध्ये पटेलांनी अशीच गावबंदी आम्हाला केली होती तर तरी देखील आम्ही बहुमत मिळवलेलं आहे, हे लक्षात ठेवा आणि कामाला लागा असा संदेश दिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर maharashtraचं राजकारण कशा पद्धतीने फिरत आहे, मनोज जरांगे पाटील यांना खरंच राजकारण करायचं आहे का, ते कुणाकुणाची पाडापाडी करू शकतात, महाविकास आघाडीला काय फायदा होऊ शकतो आणि महायुतीचं नेमकं काय नुकसान होऊ शकतं, या संबंधी आपण थेटपणे परंतु थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे बिनधास्तपणे द्याव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो. हे बघा, पृथ्वीराज चव्हाण असो किंवा वेगवेगळे congressचे नेते असो, सगळ्यांना काळजी वाटली ती मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची. मग त्यामुळे त्यांनी आजच आवाहन केलं की मनोज जरांगे पाटील आपण तब्येतीची काळजी घ्या, आपण उपोषण सोडा. अर्थात जरांगे पाटलांनी केवळ या नेत्यांच्या सांगण्यावर उपोषण सोडलेलं नाही. गेले आठ दिवस त्यांच्या समोर अक्षरशः टाव फोडतात आहे त्या मायबापड्या महिला. त्यामुळं करायचं काय असा प्रश्न. दुसरीकडे गर्दी, गावागावातून लोक तिथं अंतरवाली सराटीमध्ये यायला लागलेले आहे.
तिसरीकडे वडीगुद्रीमध्ये जे आव्हान दिलं गेलेलं हाके आणि वाघमारे यांच्याकडून उपोषणाच्या निमित्ताने, मग तिथं जे काही दोन्ही गटांमध्ये जे काही तू तू मै मै झालं, पोलीस बंदोबस्त वाढवावा लागला. ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन जरांगे पाटलांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. आता उपोषण स्थगित केलं म्हणजे त्यांनी <clears throat> आरक्षणाच्या लढ्याचा हत्यार खाली ठेवलं का? तर ते अजिबात तसं नाहीये. कारण की त्यांनी जे हत्यार उचलण्याचं बळ त्यांना जे जर कोणी खऱ्या अर्थाने दिलं असेल, उघडपणे दिलं असेल, जाहीरपणे दिलं असेल, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन कुणी जर दिलं असेल तर ते मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलेलं आहे. ज्या वेळेला mumbai कडे सगळ्या मराठ्यांचा जथ्था निघाला होता, आता हे जर सगळे लक्षावधी मराठा समाज जर mumbai च्या रस्त्यावर येऊन बसला तर करायचं काय, असा प्रश्न मुख्यमंत्री eknathshinde यांना पडला होता. कायदा सुव्यवस्था सगळे कसं राखायचं, वाहतूक कशी सांभाळायची, हे सगळे प्रश्न होते. आणि इतकंच नाही, ते तात्पुरतं कारण सोडता जरांगे यांच्याबरोबर मुख्यमंत्री eknathshinde यांनी वारंवार चर्चा केलेली आहे. त्याच्या आधी देखील काय चर्चा केलेली आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी हे प्रमाणपत्र द्यायचं आणि ओबीसी मधून त्यांना आरक्षण द्यायचं, याच्याबद्दल सर्व सर्व प्रकारचं कायदेशीर सहकार्य सरकार म्हणून भूमिका, सरकार म्हणून निर्णय घेण्याचं आश्वासन, वचन eknathshinde यांनी जरांगे पाटील यांना दिलेलं होतं आहे. आणि मग त्याचंच प्रतिबिंब शहांच्या स्वागतासाठी म्हणा जे बॅनर लावले गेले आज छत्रपती संभाजीनगरमध्ये काल, आज, परवा, तर त्यावर असं लिहिलेलं आहे की छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो की मराठा आरक्षण देणार, शिंदे सरकार मराठा सरकार, असं ते दिलेलं आहे. मग जसं सुरुवातीला मी म्हटलं की नवी mumbai ला काय केलंय, नवी mumbai ला त्या चौकामध्ये देखील छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन ज्यावेळी तो राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा हातामध्ये ठेवला त्याच वेळेला त्यांनी आपलं आपण किती ठामपणे या निर्णयाशी आहोत, उभे आहोत हे दाखवून दिलं. आणि जरांगे पाटील म्हणून त्यांच्यावर टीका करत नाही, त्यांचा टार्गेट अर्थात devendrafadanvis. आता ते सांगण्यापूर्वी हे लक्षात घ्या की ज्या वेळेला मुख्यमंत्री eknathshinde हा मसुदा तयार करत होते वर्षा बंगल्यावर बसून, तिथं सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं त्यांनी, म्हणजे जे मागास आयोगाचे आजी माजी पदाधिकारी, सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी, पोलीस, या सगळ्यांना ते तिथं त्यांनी मीटिंग घेतली होती. इकडे मोर्चा रस्त्यावर आलेला होता, आक्रमक होता मोर्चा, नवी mumbai कडे तो सरकत होता, नवी mumbai ला तो मुक्कामाला राहिला.
तिथे मग एपीएमसीची तिथं त्यांना सोय करून देण्यात आली. मग तिथं तो थांबलेला होता. मग ज्या वेळेला तो मसुदा त्या बैठकीत जो वर्षावर बैठक झाली तिथून तो मसुदा इकडं आला, काही जण ते घेऊन आले. मग तो मसुदा वाचल्यानंतर जरांगे पाटील म्हटले की याच्यामध्ये सगळे सोयऱ्याचा उल्लेख नाही, सरक सरसकट आरक्षणाचा उल्लेख नाही. मग पुन्हा ते शिष्टमंडळ गेलं सरकारी अधिकाऱ्यांचं, पुन्हा ते बदल करून आणला आणि तो मसुदा हातात ठेवलेला. आता सगळे सोयऱ्याची मागणी काय, ती बेकायदेशीर आहे वगैरे वगैरे वगैरे, याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे. परंतु ती मागणी तो उल्लेख करून तो मसुदा हातात ठेवलेला. मग काय झालं की आठ लाख हरकतींची खोटी, मग लोकसभा निवडणूक, मग वगैरे वगैरे होऊ द्या, असं करत करत आतापर्यंत घोडं इथपर्यंत आलेलं आहे. आता ते कुठपर्यंत आलेलं आहे? शंभूराज देसाई असो, अब्दुल सत्तार असो, संदीपान भुमरे असो, हे शिवसेनेचे सगळे खासदार, आमदार, मंत्री जे आहेत हे जरांगे पाटलांना वारंवार अलीकडच्या काळामध्ये भेटले. काल परवा ते एक शिष्टमंडळ, आता ते जरांगे म्हणतात की ते माझं नव्हतं, परंतु ते वर्षा बंगल्यावर जाऊन देखील आलेलं आहे. आणि मग तेलंगणा सरकारशी कशी चर्चा केलेली वगैरे ते सगळं सांगितलंय. एकीकडे शिवसेनेचे म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून eknathshinde अशा पद्धतीने जरांगे पाटलांच्या मागणीच्या मागणीचा पाठपुरावा करत आहेत, तसा निर्णय लवकरच घेणार असं ते वारंवार घोषित करत आहेत. अगदी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी ते घोषणा करणार करतील अशी व अशी परिस्थिती देखील निर्माण झाली होती, तशा बातम्या आल्या होत्या. परंतु eknathshinde यांनी पुन्हा आप त्या आपल्या वक्तव्यावरून, आपल्या त्या वचनावरून घुमजाव केलं काही प्रमाणात. त्यांनी सांगितलं की जे द्यायचंय आम्ही ते दिलेलं आहे, दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, एसईबीसीचं दिलेलं आहे, हे सगळं झालं. आणि मग ते जे दहा टक्के जे दिलेलं आहे त्याचाच उल्लेख करून devendrafadanvis आज असं म्हणालेले आहे, ते बऱ्याच महिन्यानंतर इतकं सविस्तर तेही व्यासपीठावर असं बोललेलं आहे. म्हणजे प्रसार माध्यमांनी एखादा प्रश्न विचारला आणि त्याला जुजबी उत्तर देऊन आपलं वेळ निभावून नेली असं नाही, व्यासपीठावर त्यांनी असं शब्द वापरलेले आहेत की मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. तत्पूर्वी पंतप्रधान narendramodi यांनी दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण दिलेलं होतं. आणि आता एक एक मागणी पुढे येते, ती थांबत नाहीये, पण त्याच्यावर काय करायचं ते बघू, ते कायद्यामध्ये टिकलं पाहिजे वगैरे वगैरे असे प्रश्नांची मालिका त्यांनी केली. आणि पुन्हा सारथीनी कसं काम केलेलं आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाने कसं काम केलेलं आहे वगैरे ती कॅसेट त्यांनी ती आज वाजवली.
एक लक्षात घ्या की ज्या वेळेला आपण तटस्थपणे या प्रश्नाकडे पाहतोय, म्हणजे वडी गुजरीला हाके वाघमारे ओबीसीचे नेते टार्गेट कुणाला करतात? मुख्यमंत्र्यांना गद्दार म्हणतात. हा गद्दार मुख्यमंत्री आहे, आपल्या गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी हे सगळं ते जरांगेंना ते वचन देतात आहेत, त्यांना नादाला लावलेलं आहे, त्यांना सगळे रसद पुरवली जाते वगैरे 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 ते बोलतात. पण ते devendrafadanvis यांच्या विरुद्ध ते कदापि बोलत नाही. त्याचं कारण काय? त्याचं कारण सरळ आहे. devendrafadanvis त्यांच्यावर असलेला भारतीय जनता पार्टीचा दबाव, शीर्षस्थ नेत्यांचा दबाव आणि त्यांची मुळात म्हटलं तर त्यांची भूमिका की ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे. अगदी राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी वाळूजला ज्या वेळेला ओबीसीचा मेळावा घेतला त्यामध्ये देखील devendrafadanvis यांनी आपली भूमिका मांडली. म्हणजे हे सगळं असं चालू आहे. मग आता मुख्यमंत्री म्हणून eknathshinde जबाबदार आहे. ते आता मतांची बेगमी म्हणजे मराठा मते मिळवण्यासाठी काय करतात आहे हे सोडून द्या. म्हणजे आता मराठवाड्यातल्या लोकसभे लोकसभा निवडणुकीमध्ये संदीपान भुमरे निवडून आले शिवसेनेचे खासदार म्हणून, पण बाकी भारतीय जनता पार्टीचे सगळे आपटले. बीड, नांदूर, लातूर, परभणी सगळीकडे, जालना सगळीकडे आपटले. मग हे कसं काय? मग हेच हाच प्रश्न devendrafadanvis यांना सतावतो किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सतावतो. त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांची मीटिंग बैठक होते, त्याच्यामध्ये बोललं जातं आणि devendrafadanvis यांना eknathshinde यांच्या विरुद्ध थेट काही बोलता येत नाही. आता तुम्ही श्रेय घ्यायला चालले <clears throat> म्हणजे सरकारची, म्हणजे महायुतीचं सरकार असो, त्याच्यामध्ये तीन पक्ष असो, चार असो की पाच असो का दोन असो, <clears throat> याच्याशी मराठा आंदोलकांना काही घेणं देणं, पण सरकार जाणीवपूर्वक ही डबल ढोलकी वाजवत आलेलं आहे. म्हणजे काय, मुख्यमंत्र्यांनी असं म्हणायचं, उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांनी तसं म्हणायचं, म्हणजे दोन्ही समाजाला काय हे मोठमोठे गाजर दाखवायचं, हे असं चालत आलेलं आहे. आणि ह्या दोन दोन वेगवेगळ्या भूमिका कशासाठी? तर शेवटी एकमेकांना मतं पडले म्हणजे कोणाच्या पारड्यात पडणार? आपल्याच पारड्या पारड्यामध्ये पडणार, महायुतीच्याच पारड्यामध्ये पडणार. असं काय ठरलेलं आहे का त्यांचं? का आता तिसरा अजून जसा तो एक पद, राजकारण, राजकारण हे कसं असतं, एकदम वेश्य वारांगणेसारखं असतं.
मग आता त्याला अजून काही पदर आहेत का वेगवेगळे? अजून काही पडद्याआड काही वेगवेगळ्या हालचाली आहेत का? sharadpawar आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये काही सेटलमेंट झालेली आहे का आतमध्ये, ज्याच्यामध्ये छगन भुजबळ यांनी मध्यस्थी केली होती की तुम्ही भेटा, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा. त्याच्या आधी sharadpawar असं म्हटले होते की त्यांचं आणि जरांगेंचं काय बोलणं झालं सरकारचं मला काय माहिती नव्हती, म्हणून मी सर्व पक्ष बैठकीला नव्हतो. मग याच्यावर टीका कोणी करायची? जसं devendrafadanvis नेहमी करतात, आजही त्यांनी ती केली की सर्वपक्षीय बैठकीमध्ये जे ठरलं होतं त्या पहिल्या बैठकीच्या त्या मसुद्यावर शरद पवारांची सही आहे, उद्धव ठाकरेंची सही आहे असं ते म्हटलेले आहेत. मग नंतर काय झालं, नंतर दुसऱ्या बैठकीला ते आलेले नव्हते. म्हणजे प्रत्येक राजकारणी काय करतोय, तो सत्तेवरचा असो किंवा विरोधातला असो, आपल्या पद्धतीने हे आरक्षणाचा प्रश्न हाताळतोय. आणि शेवटी तो सुटणार की नाही, मग सुटणार तर कसा सुटणार, मग सोडवणार तर खरंच तो कोण सोडवणार? आणि त्याच्यामुळं जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांचं खऱ्या अर्थाने समाधान होणार काय? पुन्हा तीन जे आरक्षण आहेत, एसईबीसीचं, ईडब्ल्यू एस आणि हे ओबीसी कुणबी प्रमाणपत्रावरचं, हे तीनही ठेवा असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. परंतु ईडब्ल्यू एसचं आरक्षण हे कायद्यामुळं, केंद्रातल्या कायद्यामुळं ते गेलेलं आहे. आणि केंद्रातला कायदा असा आहे, ते कोण चौ पंधरा सोळा ते कलम आहे त्याच्यानुसार जर एसईबीसीचं दिलेलं आहे तर ते लागू होऊ शकत नाही आर्थिक आरक्षण, त्याच्यामुळे ते गेलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? आता लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांनी राजकारणात येण्याची इच्छा नाही, इच्छा नाही असं म्हणत म्हणत जो हिसका भारतीय जनता पार्टीला दाखवला, तसाच हिसका ते आता विधानसभा निवडणुकीत दाखवणारच का, हाच प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.